आज आपण मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाचे लाडू बनवतो आहे. बघू शकता किती सुंदर लाडू तयार झालेले आहे आणि एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. लाडू वळताना हाताला अजिबात चटके बसणार नाही, कोणी सहज बनवू शकतात हे लाडू. इतकी सोपी पद्धत आहे, अजिबात फसणार नाही. बघू शकता किती छान वळला गेलेला आहे लाडू, एकदम खुसखुशीत असा लाडू आहे. लहान मुलं, म्हातारे माणसं कोणी सहज खाऊ शकेल, अजिबात दातांना त्रास होणार नाही हा लाडू खाल्ल्याने. आणि बघू शकता मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवतोय, किती किती सॉफ्ट आणि खुसखुशीत असा हा लाडू तयार झालेला आहे. या संक्रांतीला हा लाडू तुम्ही नक्की घरी करून बघा आणि सोप्या पद्धतीने हा लाडू कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप सारे रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण तिळगुळाचे खुसखुशीत लाडू बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण 1 कप तीळ घेतलेले आहे आणि 1 कप गूळ घेतलेले आहे. ज्या मापाने आपण तीळ घेतली आहे त्याच मापाने आपण गूळ घेतलेले आहे. हा साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही आहे. 1/4 कप खोबऱ्याचं किस घेतलेला आहे आणि अर्धा कप आपण शेंगदाणा घेतलेला आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण 1 कप तीळ टाकून घेतो आहे. हे वजनाने तीळ 150 ग्रॅम आहे आणि आता ह्याला कमी गॅसवर आपण छान परतवून घेतो आहे. तीळ जास्त भाजल्या गेली की ती कडवट लागते, त्याच्यामुळे कमी गॅसवर आपण ती तडतडायला लागली तोपर्यंतच भाजणार आहे, म्हणजे आपली तीळ व्यवस्थित भाजून होईल. आता मी 5 मिनटं कमी गॅसवर तीळ भाजून घेतलेली आहे. हलकासा त्याचा रंग बदललेला आहे आणि आता तीळ तडतडायलाही लागलेली आहे, म्हणजे आपली तीळ छान भाजून झालेली आहे. जोरात गॅसवर जर भाजलं तर वरनं रंग येतो, पण आतनं ती तीळ कच्ची असते आणि मग त्याची चव पण छान लागत नाही आणि लाडू जास्त दिवस पण छान चांगले राहत नाही. आता आपण तीळ छान भाजून घेतलेली आहे. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि थंड करून घेतो आहे. आता अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेला आहे, तो आपण टाकून घेतो आहे कढईमध्ये आणि त्याला छान कमी गॅसवर भाजून घेतो आहे. वजनाने हा शेंगदाणा 80 ग्रॅम आहे आणि आता आपण ह्याला छान परतवून घेतो आहे. 3-4 मिनटं तरी मी कमी गॅसवर याला परतवून घेतलेला आहे. त्याचा रंग पण हलकासा बदललेला आहे. महत्त्वाची टीप आहे की शेंगदाणा हा कमी गॅसवरच परतवायचा, म्हणजे तो आतपर्यंत छान भाजला जातो आणि मग त्याचं जे लाडूमध्ये वापरल्यानंतर लाडू जास्त दिवस टिकतात. आता आपण त्या शेंगदाण्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतो आहे. आता कढईमध्ये आपण 1/4 कप खोबऱ्याचं किस टाकून घेतो आहे. वजनाने म्हटलं तर हा 15 ग्रॅम आहे आणि याला कमी गॅसवर छान परतून घेतो आहे. खूप जास्त वेळ लागत नाही याला परतवायला.
आता बघू शकता खोबऱ्याचा रंग हलकासा बदललेला आहे आणि सतत परतवत राहायचं, नाही तर पटकन जळून जातो खोबरं. या रंगावर आता आपण त्याला काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये आणि त्याला आपण खोबऱ्यालाही थंड करून घेतो. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. मध्ये एक स्टँड ठेवून त्याच्यामध्ये हे गूळ असलेलं भांडं आपण ठेवून घेतलेलं आहे. आता ते जी वाफ येते आहे पाण्याची, त्या वाफेने तो गूळ सॉफ्ट होईल. आपल्याला त्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, सॉफ्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे गुळातला जो कच्चेपणा आहे तो चालला जाईल. 2 मिनटंपर्यंत आपण फक्त पाण्याला बॉईल करून घेतो आहे. त्याच्यानंतर गॅस आपण बंद करून घेणार आहे आणि त्या वाफेवर तसंच त्याला 10 मिनटं गूळ सोडून देणार आहे त्या गुळाच्या भांड्याला, म्हणजे वाफेवर गूळ हळूहळू सॉफ्ट होईल. 10 मिनटं वाफेवर शिजू दिल्यानंतर गूळ पहा किती सॉफ्ट झालेला आहे. तर भाजलेली तीळ एक थंड झालेली आहे आणि भाजलेलं खोबरंसुद्धा थंड झालेलं आहे. आता जो शेंगदाणा आपण भाजून घेतलेला आहे तो छान भाजला गेलेला आहे आतपर्यंत, बघू शकता कसा दिसतो आहे. आता त्याला आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतो आहे आणि जाडसर असं वाटून घेतो आहे. महत्त्वाची टीप आहे की शेंगदाणा भाजताना पल्स मोडमध्ये काही सेकंद फिरवायचं, पुन्हा बंद करायचं, मिक्स करायचं, पुन्हा फिरवायचं 2 सेकंद, पुन्हा बंद करायचं, अशा प्रकारे आपण वाटून घेतो आहे. नाहीतर मग त्याला तेल सुटू शकतं. आता बघू शकता दाण्याचा कूट किती छान तयार झालेला आहे, सुटा सुटा आहे आणि दाणेदार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीळ टाकून घेतो आहे भाजून घेतलेली आणि त्याच्यामध्ये आपण जो खोबरं भाजून घेतलेलं आहे ते टाकून घेतो आहे. आणि खोबरं आणि तिळाला पण तेल सुटतं, त्याच्यामुळे त्याला वाटताना 2 सेकंद पल्स मोडमध्ये फिरवायचं आणि पुन्हा मिक्स करायचं, 2 सेकंद फिरवायचं. अशा प्रकारे आपण त्याला जाडसर असं वाटून घेतो आहे. खूप जास्त वाटलं तर त्यालाही तेल सुटतं. तीळ आणि खोबरं आपण जाडसर असं वाटून घेतलं आहे, बघू शकता कशा प्रकारे वाटलेलं आहे ते. आता आपण त्याच्यामध्ये जो गूळ आहे वाफवून घेतलेला तो टाकून घेतो आहे. वाफवल्याने तो छान सॉफ्ट झाला आहे. 1 वाटी तीळ घेतलेली आहे, त्याला 1 वाटी आपण हा साधा गूळ वाफवून घेतलेला आहे आणि ते आता मिक्सरमधनं फिरवून घेतो आहे. आता आपला तिळगूळ छान मिक्स झालेला आहे, बघू शकता कशा प्रकारे दिसतोय. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे. आता बारीक केलेला तिळगूळ आपण एका प्लेटमध्ये सगळा काढून घेतो आहे आणि वाटलेल्या तिळगुळामध्ये बाकी साहित्य आता आपण टाकून घेतो आहे. जे दाण्याचा कूट जो आपण बारीक करून घेतलेला आहे तो सगळा टाकून घेतो आहे आणि त्याच्यामध्ये आपण 4-5 वेलची आहे त्या कुटून घेतलेल्या आहे आणि त्या टाकून घेतो आहे. याची टेस्ट खूप छान येते. आणि थोडंसं जायफळ आहे ते किसून टाकून घेतो आहे. जायफळची पण खूप छान टेस्ट येते या लाडवामध्ये. 4-5 चम्मच आपण तीळ भाजलेली बाजूला काढून ठेवली होती ती आता याच्यात मिक्स करून घेतो आहे. आता मध्ये मध्ये खाताना अख्खी तीळ लागली की ती छान लागते टेस्टला.
आणि त्याच्यामुळे कळतं पण की आपला तिळगुळाचे हे लाडू आहेत. आता बघू शकता सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण लाडू वळून घेतो आहे. ज्या साईजचा लाडू हवा आहे तेवढं तिळगुळ घेऊन आपण त्याला छान त्याचा लाडू वळून घेतो आहे. बघू शकता किती छान वळला जातो आहे लाडू. लाडू वळताना हाताला चटके बसत नाही किंवा हा लाडू अजिबात फसत नाही. तुम्ही कोणीही हा सहज करू शकतो. एकदम सोपी पद्धत आहे आणि ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्याचा वापर केला तर तुम्ही अशा प्रकारचे लाडू सहज बनवू शकता. बघू शकता किती सुंदर झाला आहे लाडू, एकदम खुसखुशीत असा हा लाडू झालेला आहे. अशाच प्रकारे बाकी लाडू करून घेतोय आपण. एवढ्या साहित्यामध्ये माझे 25 लाडू झालेले आहे. बघू शकता किती सुरेख लाडू झाले, त्याचा आकार पहा आणि एकदम टेस्टी खुसखुशीत असे हे लाडू एकदम झटपट होतात. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते आहे. बघू शकता आतनं किती सॉफ्ट आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत वयस्कर लोकंसुद्धा सहज खाऊ शकतील असा हा लाडू आहे. तेव्हा हा लाडू या संक्रांतीला तुम्ही नक्की बनवा आणि सर्वांना खाऊ घाला. आणि ही तिळगुळाच्या लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवायला विसरू नका. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.